नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला असे होते की आपण एखाद्या व्यक्तीवर मनापासून विश्वास ठेवतो आणि तीच व्यक्ती आपल्याला फसवते. आपल्याला वाटते की एखाद्या व्यक्तीचे मन स्वच्छ आहे, तो आपल्याला कधीही फसवणार नाही आणि एके दिवशी सगळे तुटते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याशी खोटे बोलते, विश्वास सोडते किंवा ती स्वतःचा स्वार्थ साधते, तेव्हा मनात प्रश्न येतो की स्वामी असताना असे कसे घडले? आपण म्हणतो की स्वामी तुम्हाला सगळे माहिती होते, तरीही असे का झाले? पण प्रत्येक गोष्टीमागे स्वामींची काही योजना असते. कधीकधी स्वामी आपल्याला चुकीच्या लोकांमधून बरोबर धडे शिकवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की आपली फसवणूक का होते आणि त्यातून स्वामी आपल्याला काय शिकवतात. ज्या वेळेला आपली फसवणूक होते तेव्हा आपण रडतो, तक्रार करतो, पण काही काळानंतर समजते की जर तो प्रसंग आला नसता तर आपण कधीही जागे झालो नसतो. स्वामी आपल्याला दुखावत नाहीत, तर ते आपल्याला शिकवतात, स्वच्छ करतात आणि मजबूत बनवतात. फसवणूक करणाऱ्या लोकांचा व्यवहार ही स्वामींची शिकवण असते. सर्वप्रथम हे जाणून घेऊ की आपल्याला काही लोक का फसवतात. फसवणूक ही अनेक वेळेला आपल्या पूर्वकर्मांचा परिणाम असते आणि स्वामींची योजनाही असते. भूतकाळामध्ये आपण नकळत कोणाला दुखावले, खोटे बोललो किंवा एखाद्याचा विश्वास तोडला तर ते कर्म या जन्मामध्ये वेगळ्या रूपामध्ये आपल्यासमोर येते. म्हणून जेव्हा कोणी आपल्याला फसवते तेव्हा ते आपल्या कर्माचे पूर्ण होणे असे, शिक्षा नाही. काही लोक आपल्याला फसवतात कारण ते स्वामींच्या योजनेचा भाग असतात. आपल्याला वाटते त्यांनी खोटे बोलले, त्यांनी धोका दिला, पण खरे म्हणजे त्या प्रसंगातून स्वामी आपल्याला ओळख शिकवत असतात. ते आपल्याला दाखवतात की कोण खरे आहे आणि कोण फक्त आपल्या गरजेपुरता आहे. कधीकधी आपण अंधविश्वासाने एखाद्यावर प्रेम करतो, मैत्री ठेवतो आणि स्वामी त्या भ्रमाला तोडतात, कारण तो आपल्या पुढच्या प्रवासामध्ये अडथळा ठरू शकतो. फसवणूक करणाऱ्या लोकांचा हेतू चुकीचा असेल, पण परिणाम मात्र आपल्या जागृतीसाठी योग्य असतो. स्वामी आपल्याला वेदनेतून अधिक शहाणे बनवतात. ते आपल्याला सांगत असतात की आता लोकांवर नाही तर स्वामींवर अधिक विश्वास ठेवावा. जेव्हा फसवणूक पैशांशी, नात्यांशी किंवा विश्वासाशी जोडलेली असते तेव्हा तिचा परिणाम फक्त बाहेरच्या जगावरच नाही तर अंतर्मनावरही होतो. कधी आर्थिक फसवणुकीमुळे वर्षानुवर्षाचे श्रम संपतात, कधी नात्यातील फसवणुकीमुळे विश्वास आणि स्वप्न तुटतात. जेव्हा आपली फसवणूक होते, एखादी व्यक्ती खोटे ठरते, तेव्हा मन विचारते की मी एवढे दिले तरीही असे का झाले? पण अशी फसवणूक एक धडा असतो. जेव्हा आपली फसवणूक होते तेव्हा मनात विचार येतो की स्वामी तर प्रत्येक क्षणावर नियंत्रण ठेवतात, मग ते फसवणूक थांबवू शकतात ना? हो, स्वामी नक्कीच थांबवू शकतात, पण ते नेहमीच हस्तक्षेप करत नाहीत. कारण काही वेळेला अनुभव म्हणजे शिक्षक असतो. स्वामी आपले मन शुद्ध करायचे ठरवतात आणि त्यासाठी ते आपला अहंकार, विश्वासाचे अतिरेकीपण किंवा आपला भोळेपणा तोडतात.
काही वेळा आपली फसवणूक होते कारण स्वामींचे ध्येय आपले रक्षणच नसते, तर आपले परिवर्तनही असते. ते सगळे पाहतात, सगळे जाणतात, पण तरीही काही प्रसंग घडू देतात, कारण त्या अनुभवातून आपण स्वतःचे अस्सल ज्ञान मिळवू शकतो. कधीकधी आपण अंधपणे एखाद्यावर विश्वास ठेवतो, एखाद्याच्या शब्दांवर आयुष्य उभे करतो आणि जेव्हा आपली फसवणूक होते तेव्हा आपल्याला सत्य दिसते. स्वामींना माहिती असते की वेदना तात्पुरती आहे, पण धडा मात्र कायमचा आहे. ते आपल्याला वाचवू शकतात, पण जर त्यांनी आपल्याला शिकवले नाही तर आपण पुन्हा पुन्हा तसेच फसत राहू. म्हणूनच काही वेळेला स्वामी फसवणूक थांबवत नाहीत, कारण फसवणूक आपले कर्मफल पूर्ण करते आणि ती फसवणूक स्वामी कृपेने आशीर्वादामध्ये बदलते, ज्यातून आपण अधिक मजबूत आणि जागरूक भक्त बनतो. स्वामींनी जरी आपली फसवणूक होऊ दिली तरीही त्यांचे अदृश्य संरक्षण सुरूच असते. स्वामी आपल्याला दुखवू देतात पण तुटू देत नाही. ते प्रसंग घडू देतात पण त्यातून आपल्याला जास्त मोठे नुकसान होऊ देत नाहीत. त्यांच्या कृपेचे कवच सक्रिय असते, जे दिसत नाही पण प्रत्येक वेदनेला मर्यादा घालून ठेवते. कधी एखादी गोष्ट अचानक थांबते, कधी एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर होते. हे सगळे त्यांच्या संरक्षणाचाच भाग असतो. फसवणूक आपले कर्म संपवते आणि स्वामी त्या प्रक्रियेला कृपेमध्ये रूपांतरित करतात. म्हणूनच फसवणूक होऊनही आपण उभे राहू शकतो, कारण स्वामींचे कवच नेहमी आपल्या भोवती असते. फसवणूक ही शेवट नाही, तर मोठ्या बदलाची सुरुवात आहे. जेव्हा कोणी आपल्याला धोका देते, मन जखमी होते, तेव्हा त्या वेदनेतच नवीन सामर्थ्याचा जन्म होतो. स्वामी प्रत्येक प्रसंगातून आपल्याला घडवत असतात. फसवणुकीनंतर आपण लोकांवर कमी आणि स्वतःवर आणि स्वामींवर अधिक विश्वास ठेवायला शिकतो. आपले मन स्वच्छ होते, अहंकार तुटतो आणि आपण अधिक जागृत होतो. जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याला दुखावतो तेव्हा आपण दोन गोष्टी शिकतो. एक म्हणजे क्षमेचे सामर्थ्य आणि दुसरे म्हणजे इतरांवर नाही तर स्वामींवर जास्त विश्वास ठेवणे. या एका घटनेमुळे आपण स्वतःबद्दल जास्त जाणतो, स्वामींवरचा विश्वास वाढतो आणि आपण भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत होतो. जे हरवले ते आवश्यक होते आणि जे वाचले तेच खरे होते. फसवणूक ही आपल्या बदलाची पहिली पायरी आहे. जेव्हा कोणी आपली फसवणूक करते तेव्हा कसे वागावे? सगळ्यात पहिले काम म्हणजे शांत राहणे. राग करू नये, निरीक्षण करावे. या प्रसंगातून काय शिकायचे आहे हे शोधावे. एक गोष्ट लक्षात ठेवा की सूड घेण्याची भावना, तक्रार किंवा राग हे आपल्याला स्वामींच्या भक्तीमधून दूर नेत असते. म्हणूनच प्रसंगातून आपल्याला काय धडा मिळाला आहे यावर लक्ष ठेवावे. फसवणुकीनंतर स्वतःला दोष देऊ नये. परिस्थितीपासून आणि त्या व्यक्तीपासून थोडे अंतर घ्यावे आणि मन स्थिर करावे. अशा व्यक्तीपासून दूर राहणे म्हणजे सूड नसतो, तर तो स्वाभिमान असतो, कारण आपली शांती कोणासाठीही गमावू नये.
माफ करणे म्हणजे आपले मन हलके करणे आहे. स्वामी या वेदनेतून आपल्याला अधिक मजबूत करतात आणि जेव्हा आपण राग न करता शांत राहतो तेव्हा ते आपल्या बाजूने उभे राहतात. स्वतःला थोडा वेळ द्यावा आणि परिस्थितीकडे भावनेने नाही तर शहाणपणाने बघावे. विश्वास ठेवावा की स्वामी पाहत आहेत आणि ते आपल्याला फसवणुकीतून नक्कीच बाहेर काढतील आणि आपल्या वेदनेला आशीर्वादामध्ये रूपांतरित करतील. आपली फसवणूक झाली म्हणजे सर्व काही संपले असे नाही, तर ती म्हणजे स्वामींच्या शिकवणीचा आरंभ आहे. ती वेदना जरी तीव्र असली तरी तिच्यामध्ये आपली प्रगतीच लपलेली असते. जेव्हा कुणी आपल्याला फसवते तेव्हा आपण लोकांवरचा विश्वास कमवतो, पण त्या क्षणी स्वामींवरचा खरा विश्वास जन्म घेतो. स्वामी अशा प्रसंगातून आपले मन स्वच्छ करतात आणि आपल्या भोळेपणाला जागरूकतेमध्ये बदलतात. या प्रसंगातून हे शिकावे की लोक बदलतात, पण स्वामी मात्र कायम असतात. फसवणूक ही शिक्षा नसते, तर आपल्या जागृतीची प्रक्रिया असते. ती आपल्याला संयम शिकवते, क्षमा शिकवते आणि अंतरंगातील शक्ती दाखवते. म्हणूनच अशा प्रसंगाकडे कृपेच्या रूपात बघावे. प्रत्येक वेदनेमध्ये एक संदेश असतो की आपण आता पुढच्या टप्प्यासाठी तयार आहोत. फसवणुकीचा प्रसंग का आला हे कदाचित त्यावेळेला समजणार नाही, पण काही काळानंतर लक्षात येईल की त्या फसवणुकीने तुम्हाला तुमचे आणि इतरांचे खरे रूप दाखवले. त्यामुळे रागाने नाही तर समजुतीने बघा, तक्रार करू नका, कारण स्वामींचे न्यायालय शांत असते पण अचूक असते. ते प्रत्येक अन्यायाचे रूपांतर योग्य न्यायामध्ये करतात, फक्त आपण संयम ठेवला पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की फसवणूक करणारे निघून जातात, पण स्वामी मात्र कायम सोबत असतात. म्हणूनच या प्रसंगाचा उपयोग करा, स्वतःला घडवा, शांत राहा आणि पुढे जा. प्रत्येक फसवणूक हेच सांगते की लोकांवर नाही तर स्वामींवर विश्वास ठेवावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपली फसवणूक का होते आणि स्वामी आपल्याला त्या फसवणुकीतून कोणती शिकवण देतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.